ते प्रभाकरचा झाला का डिस्चार्ज? तो आता रात्री हॉस्पिटल.
नाही, किती होती तेवढं सांगा.
मित्र, आज या ठिकाणी विशेष करून तुम्हाला सगळ्याला एक आनंदाची गोष्ट आपल्या माध्यमातून सांगण्यासाठी या ठिकाणी शरद सहकारी बँकेची पत्रकार परिषद संबोधित आहे. आपल्याला माहिती आहे की नुकताच एक 15 दिवसापूर्वी, 18 दिवसापूर्वी बँकेची AGM झाली होती आणि त्या AGM मध्ये जे सर्वसाधारण सभासदांच्या माध्यमातून जो ठराव मंजूर झाला आणि ज्या पद्धतीने 10% डिव्हिडंड आम्ही सगळ्या खातेदारांना आज सकाळीच सगळ्या अकाउंटमध्ये वर्ग केलेला आहे आणि ती कमिटमेंट या ठिकाणी पूर्ण केल्यामुळं या बँकेची प्रगतीचा चढता आलेख, बँकेची डेव्हलपमेंट आपल्या सगळ्यांशी हितगुज करावी म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याला मी विशेष आमंत्रित बँकेने केलेलं आहे. खरं तर बँकेची 51 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अतिशय बँकेची प्रगती असताना ज्या दादांनी या ठिकाणी दुर्गम आंबेगाव 72च्या दुष्काळात ही स्थापन करत असताना आज बँकेने जिल्ह्यामध्ये नाही तर सबंध राज्यामध्ये एक बँकेची प्रगती या ठिकाणी पुढे नेलेली आहे. तसं जर पाहावं तर बँकिंग क्षेत्रात आज खूप मोठी एक वेगळी स्पर्धा आहे. खाजगी बँकांची स्पर्धा या ठिकाणी खालच्या पातळीवर पतसंस्थेत चालते, वरच्या पातळीवर प्रायव्हेट बँक आहेत, नॅशनलाइज बँक आहेत. त्यामुळं योग्य पद्धतीने डिपॉझिट आणणं, ग्राहक शोधणं आणि स्पर्धेच्या युगात दोन्हीचा तारतम्य ठेवणं, ठेवी ठेवणारा म्हणतो सगळ्यात जास्त मला व्याज पाहिजे, कर्जदार शोधताना तो म्हणतो मला चांगला कर्जदार शोधताना मला माफक दरात या ठिकाणी कर्ज भेटलं पाहिजे, कारण बाजारात खुली स्पर्धा आहे आणि आजच्या काळात व्यापार व्यवसाय हा सगळा बदललेला आहे की बँकेत जाऊनच व्यवसाय आणि कस्टमर भेटेल असे परिस्थिती नसते. तर बँक ग्राहकाच्या दारात जाते, ग्राहकाला शोधून काढते, योग्य ग्राहकाला कन्व्हिन्स करून आपल्याबरोबर ठेवणं हे बदलत्या काळाची जी स्पर्धा आणि गरज आहे ती या बँकेने यापेक्षा पुढे नेलेली आहे.
त्यामुळेच आज बँकेत जवळपास 1700 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत आणि जवळपास 3500 कोटी रुपयाची उलाढाल इतक्या पद्धतीची आहे. आज जसा तुमच्या मागच्या वर्षीचा नफा या जवळपास 16 कोटी 74 लाख या ठिकाणी बँकेला होत असताना यावर्षी तो याही 6 महिन्याची बॅलन्स शीटमध्ये जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे चार ना डिव्हिडंडचे आम्ही 4 कोटी 70 लाख या ठिकाणी सगळे वर्ग या ठिकाणी केलेले आहेत.
4 कोटी किती?
4 कोटी 70 लाख.
किती सभासदांना?
28,000 सभासदांना या ठिकाणी 70 लाख.
4 कोटी 7 लाख. आणि सभासद संख्या किती?
28,000. आणि याही 6 महिन्याला वास्तविक ग्रामीण भागातली आपली असणारी ही बँक लोकांना सोसायटीसारखी मार्च टू मार्च अशी सवय असते, पण आता तशा गोष्टी राहिलेल्या नाही. या डिजिटलायझेशनमुळे बँकेत लोकांना आपले व्यवहार दर महिन्या टू महिन्याला अपडेट करावे लागतात आणि या 6 महिन्यात आमचा NPA जो आहे तो अतिशय कमी, म्हणजे 3.40%, 3-3.5 टक्क्याच्या आत असा अनन्यसाधारण विक्रमी आम्ही या ठिकाणी या 6 महिन्यात केलेला आहे. आणि मार्चमध्ये तो जवळपास 0 ते 1% अशा पद्धतीने या ठिकाणी हमखास येईल असा या ठिकाणी बँकेची प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि मागच्या वर्षीपेक्षा किमान 35 ते 40% नफा वाढेल.
वाढेल.
आणि या सगळ्या परिस्थितीतून रिझर्व्ह बँकेची बँकेच्या दृष्टीने जी बंधनातल्या गोष्टी आहेत त्या बाहेर निघून गेल्या 2-3 वर्षातल्या अडचणी सोडता बँकेची प्रगती आणि बँकेची बॅलन्स शीट आणि अहवाल हा पाहता बँक पुढच्या वर्षात 6 ते 7 शाखा, म्हणजे 23 शाखा आहेत त्या 30 शाखा होतील,
27.
27 शाखा आहे ती त्या 35 शाखापर्यंत जाईल आणि पुढच्या 3 वर्षात या 50 शाखा या ठिकाणी होतील. आणि या 50 शाखाच्या माध्यमातून बँक ही 5,000 कोटीच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचेल याचा रोडमॅप या ठिकाणी बँकेने तयार केलेला आहे. या माध्यमातून अनेक सुशिक्षित तरुणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल. बँकेच्या माध्यमातून त्यांना म्हणजे किमान 50 शाखा उघडत असताना 280 ते 290 इतक्या लोकांना या ठिकाणी बँकेत नोकरीची उपलब्धता होईल.
नव्याने का?
नव्याने. आता आमची भरती जी आहे ती 72 सेवकांची जी आहे ती सोडून या ठिकाणी आहे, कारण 72 ही जी बॅकलॉग आहे बँकेमध्ये तो या ठिकाणी पूर्ण करणार आहे.
हे 72 सोडून 280.
280 ते 290 हे पुढच्या 50 शाखेमध्ये लागणार आहे तिथे. पण याबरोबरच बँक एक नवतरुणांना या ठिकाणी उद्योजक उभा करण्यासाठी ग्रामीण भागात असणारे व्यवसाय असतील, अण्णासाहेब महामंडळ असेल व अन्य OBC महामंडळ असेल, या सगळ्याशी संलग्न आहे. आणि अनेक तरुणांनी या ठिकाणी बँकेला अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेऊन व्याजाचा परतावा शासनाच्या माध्यमातून मिळाला, 0% व्याज टक्क्यातून मिळाला. सुरुवातीला ही अमाऊंट 10 लाख रुपये होती, आता ती 15 लाख रुपये इंडिव्हिज्युअल आहे. आणि जर त्यांनी पार्टनरशिप व्यवसाय जर काढला दोन उद्योजकांनी मिळून, तरुणांनी मिळून, तर त्याला ती 25 लाखापर्यंतची मर्यादा आहे.
व्यक्तिगतला?
व्यक्ती जॉईंटला दोन दोन दोन
पार्टनरला.
व्यक्तिगत 15 लाख.
व्यक्तिगत 15 लाख रुपयापर्यंत,
हा.
पार्टनरशिपमध्ये LLP जर उघडली तर ती 25 लाख रुपये असे ते त्याला उपलब्ध होऊ शकतात.
40. ते कसं
आणि किमान 800 ते 900 ही आतापर्यंत आम्ही या मंडळाच्या माध्यमातून लाभार्थी झालेले आहेत,
लाभार्थी.
उद्योजक.
उद्योजक तयार झालेले आहेत.
800 म्हणून 800 होणार.
900.
अरे वा.
900चा या ठिकाणी आहे. त्यात अनेक महिला उद्योजक देखील आहेत, तरुण व्यावसायिक, आणि ते अतिशय सॉफ्ट आणि स्मूथरित्या होत असतं. आमच्या सगळ्या याच्यामध्ये किमान 25 lakh housing loan, vehicle loan ही यापर्यंत बोर्डापर्यंत त्यांना यावं लागत नाही. ही अतिशय 48 तास, 72 तास कागदपत्राची पूर्तता केली तर त्याला ब्रँच लेवलपर्यंतच ही
8 ते 72 तासात गृहकर्ज मिळतं.
हा, गृहकर्ज मिळतं, व्हेकल कर्ज मिळतं आणि बाजारात असलेल्या स्पर्धेच्या व्याजदराच्या कॉम्पिटिशनमध्ये शरद सहकारी बँकेची उत्तम सेवा आणि वाजवी व्याजदर, त्यामुळं यामध्ये देखील आम्ही खूप मोठ्या पद्धतीने मीडियम स्केलची जी कर्ज आहे
इतर बँकेपेक्षा कमी आहे, इतर बँकेपेक्षा कमी व्याजदर.
स्पर्धात्मक जे आहेत.
वाजवी.
वाजवी.
8.75 जे आहे हे हाऊसिंग आहे. सो गोल्ड फायनान्स जे आहे, मॉर्गेज लोन, हे आमच्याकडे 8.5 टक्क्यांनी आहे. हे गोल्ड मॉर्गेज आहे. व्हेकल जे आहे ती 9% आहे.
आहे याच्यात आहे, प्रेस नोटमध्ये आहे.
हा शैक्षणिक कर्ज जे आहे हे 9%नी आहे, 8.75नी आहे.
8.75.
अनेक अनेक मुलं बँकेची कर्ज घेऊन परदेशात किंवा देशात उच्च उच्च शिक्षणासाठी बँकेने या ठिकाणी दिलेले आहे. आणि एकंदर 50 शाखा पूर्ण होत असताना पुढील देखील जे आहे त्या बँकिंगपेक्षा खूप काही म्हणजे या बँकेच्या माध्यमातून अनेक गोष्टी या ठिकाणी उभ्या होत असताना नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब या बँकेचा मार्गदर्शक आहे आणि नवे आणि वेगळ्या प्रोजेक्टसाठी उभारी आणि आधार देणं या माध्यमातून हे आहे. आणि यंदापासून आम्ही नवी या ठिकाणी प्रथा की 6 महिन्याची बॅलन्स शीट साधारणतः कधी यापुढे आपली बँक मांडत नव्हतो, दुसऱ्या बँका कधी मांडत नाही, पण ही ताळेबंद 6 महिन्याचा बॅलन्स शीट म्हणा, ताळेबंद म्हणा, पण सभासदांचा खूप एक प्रचंड विश्वास या ठिकाणी बँकेवर असताना देखील अधिक अधिक व्यवहार आणि व्यवसाय हा पारदर्शक व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी 6 महिन्याची बॅलन्स शीट सुद्धा नव्याने आता डिजिटलमध्ये या ठिकाणी
टाळेबंद.
6 महिने.
या सगळ्या ग्राहकांना, सभासदांना
6 महिने झालं मधून टाळेबंद सभासदांना पाठवणार.
हा डिजिटल म्हणजे त्याच्या त्याच्या मोबाईलवर त्यांनी जो दिलेला आहे खाते क्रमांक असेल तो त्याला पाठवणार.
हे त्याला पाठवणार तुम्ही असं म्हणा, सभासदांना पाठवणार.
6 महिन्याचा जो नफा आहे हा आमचा 5.5 कोटी 58 लाख रुपये आहे.
म्हणजे आत्ताच का मागचा?
आता या 6 महिन्याला काल जो सप्टेंबर अखेर पूर्ण झालेला आहे, 30 सप्टेंबर अखेर.
6 महिने.
यात आलंय कुठं?
नाही त्याच्यात.
नाही, हे आम्ही सांगतोय, आम्ही तुम्हाला त्याची प्रत
नाही, मग हा तो लिहिलाय मार्च ते सप्टेंबर 1 कोटी 12 लाख, तो कुठला आहे?
मागच्या वर्षी.
तो मागचा.
नाही, 24 म्हणलंय त्यांनी, सप्टेंबर 24 अखेर पण.
24.
हो, तिथं मग गडबड झाली काहीतरी लिहिलं. हा, 1 कोटी 12 होते बा. सेकंड पॅरा, सेकंड पॅरा पाहा.
112.
प्रॉफिट बिफोर प्रोव्हिजन आणि इन्कम टॅक्स हा सगळा
आपण प्रोव्हिजन करतो ना.
हा निव्वळ ढोबळ नफा आहे.
मग आता आपण ते काय हे मुद्दाच आम्ही डिलीट करतो आता प्रेस नोट मध्ये.
आणि 400 प्रोव्हिजन मध्ये.
आणि आता किती झालाय तुमचं म्हणणं आहे?
5 कोटी 58 लाख रुपये हा ढोबळ नफा आहे.
6 महिने अखेर.
6 महिन्यात
5 कोटी
58 लाख.
58 लाख आणि 3.47 हा NPA, net NPA जो आहे.
निव्वळ नफा.
NPA.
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 थकबाकी.
आणि तो 0 ते 1 टक्क्यापर्यंत खाली आणायचा.
आणि तो या मार्च अखेर
3.47.
0%.
0%. सीईओंना खूप कॉन्फिडन्स आहे की तो 0% राहील, पण सांगताना मी 1% सांगेल. शून्य झाला तर तुम्हाला त्याची बातमीची आणखीन हे राहणार. त्यामुळं बँकेचा कारभार हा अतिशय विश्वासपूर्ण ट्रान्सफर आणि ज्या सभासदांनी या ठिकाणी या सर्व तालुक्यातील शाखा सहकारी संस्थांवर टाकलेला आहे, तसा एक प्रचंड मोठा याही बँकेवर या ठिकाणी टाकलेला आहे. आणि बँकेविषयी जी काही माहिती आणखीन लोकांना हवी असेल ती वास्तविक पाहता बँकेचा व्यवहार हा खाजगीरित्या असतो, सामूहिकरित्या त्याचा आढावा ताळबंद हा तसा मिळत असतो. पण कोणालाही व्यक्तिगतरित्या हवा असेल तर तो या ठिकाणी व्यवहाराविषयी आम्ही या ठिकाणी सांगू शकतो. एक नवी अशी पारदर्शक स्कीम या ठिकाणी आम्ही माहितीसाठी चर्चेत्मक असावी. बँक आज या आंबेगावातून सुरू झाली आणि महाराष्ट्रभर आज ती पसरती आहे. माझा या निमित्ताने एवढीच विनंती असणार आहे की बँकेला आणखीनही सभासदांनी विश्वास दाखवत असताना या आधी कधी बँकेविषयी किंवा कुठल्याही सहकारी संस्थेविषयी चावडी चौकात अशा चर्चा व्हायच्या नाही, कारण ही सर्वसामान्य सभासद आणि त्यांच्या हिताची या सगळ्या संस्था असतात. ट्रस्टी म्हणून आम्ही इथे या ठिकाणी बसलेलो असतो. या काही कोणाच्या व्यक्तिगत मालकीच्या नाही, सभासद हेच या ठिकाणी मालक असतात. आणि त्या ठिकाणी आम्ही गेले 5 वर्ष हे बोर्ड या ठिकाणी विश्वासाने काम करत असताना या डिव्हिडंड असेल, शाखा विस्तार असेल आणि अधिकाधिक ग्रामीण भागातून असेल, शहरात जे आपले लोक असतील ज्यांची इतर बँकात सहज सहज रीच होऊ शकत नाही, पोचू शकत नाही, त्यांना सहज म्हणजे जो आमचा मुंबईचा अनुभव आहे, घाटकोपरचा अनुभव आहे, नवी मुंबईचा अनुभव आहे, या सर्व ठिकाणी आणि औरंगाबाद सारख्या ठिकाणी देखील, नगरसारख्या ठिकाणी देखील लोक विश्वासाने त्या ठिकाणी एक एक बँकेमध्ये एक एक ब्रांचमध्ये 50-100 कोटीचे इतके मोठे व्यवहार त्या ठिकाणी आहेत.